केल्यानंतर तुम्ही पंचनामा करणार आणि पैसे देणार काय करायचं त्या पैशाचं अधिकारी आणून बसवा नाही एखादा उसा तिथं
अरे ते लांब जाणार नाही
अरे ते गेलेच नाही तिथंच आहे. तुम्ही जरा काळजी घ्या
हा तुम्ही काळजी घ्या ते लांब जाणार नाही.
नाही गेलेच नाही भरायसाठी आली होती बाजरीचं राखण करीत होती बाजरीचं राखण करताना तो मुलगा बा पाणी सोडायचं बाजरी म्हणून इथं आला त्याला इथं रक्त दिसलं तर रक्त
नाही नाही बाजरीच राखण करत होते. हां. हां. हां.
म्हातारीच नाही दिसली त्याला हा
म्हातारी नाही आणि रक्त दिसलं रक्त दिसल्यानंतर बाजूच्या लोक वा- हे त्यांचे पडोळांचे चुलते वगैरे आले त्यांनी थोडंसं आत जाऊन पाहिलं तर तिथं त्यांनी नेली होती त्याच्यानंतर आरडाओरडा झाल्यानंतर पब्लिक जमा झालं पब्लिक जमा झाल्यानंतर परत वाघाने येऊन परत तिथनं आतमध्ये नेली म्हातारी काय
हं. हं. हं, हं.
पहिली तिथं सोडली होती
पहिली तिथं होती दोन वाघ आहेत परत.
माणसं आल्याच्या नंतर परत ओढून नेली म्हातारी
आमच्या
माणसाच्या देखत ओढून
हा
डोळ्या देखत
नेली
ते याच्यातून
त्यांनी हे हे करून नेलं.
अशा वारंवार घटना करतात.
वारंवार घटना घडतात हा परत शेतकरी धर्म आहे आम्हाला शेती केल्याशिवाय पर्याय नाही दुसरा हा
अहो हे आता सोपं राहिलं नाही माणसांना फिरून नाही देणार हे हा मग आता बाजरीचं राखण करताना जर म्हातारी नेली हं? पाणी कसं भरायचं उसांना लाईट नाही दोन दोन दिवस हा
चार चार दिवस लाईट देत नाहीत हा? नाही नाही अधिकाऱ्याला सांगा ना अधिकारी आणून बसवा नाही तर राखण कराया हा
अरे मग का- काल आहे ना काल काल ते तिकडे तेच विषय चालला होता आम्हाला एक तर त्यांची नसबंदी करायचं
त्यांना बांबूने आणलं पाहिजे पहिले अहो आता इतका वेळ झाला तरी ते आले नाही. किती वेळ झाला अर्धा पाऊण तास झालाय म्हातारी धरली तरी त्यांचा तपास नाही इथं हं?
प्रीपेड लाईट सोडायला
काय कळवलंय का तुम्ही फॉरेस्ट विभाग?
हा, मग त्यांना कळवलं तर
मग फोन केले त्यांना आम्ही एक तास होऊन गेलाय तरी त्यांचा तपास नाही इथं
आंघोळी विंगोळी पांघोळी होणार अरे ती बाजरीची राखण करा आली होती इथं इथं बसली होती बघ म्हातारी काय ती म्हातारी आहे का ती? तरुण बाई चाळीस पन्नास वर्षाची पन्नासच्या आसपास असेल तिचं वय असं काय करतो म्हातारी म्हातारी कसली हा अरे
पन्नासच्या आतच असतो ते खालतील पोर आहे त्यांची आहे ना
वारंवार ह्या घटना तालुक्यात होत आहेत अशा बिबट्याचे हल्ले वाढत आहे.
अहो रात्रभर आम्ही बसून वाघ दोन वाघ आम्ही त्याला ते जाईनी तिथून घरापासून विचारा त्यांना काय का दोन वाजल्यापासून पण पाच वाजेपर्यंत बसलो तिथं बॅटरी घेऊन वाघ यायचं सारखा घरापर्यंत
काय नाव आहे? नाव काय काय नाव काय यांचं?
काय ठेवा तुम्ही ठेवा बकरू हा आम्ही शाटवपट करायची का ना ती पिंजऱ्याची बकराची कोणी यायचं बघायला तिथं तो पिंजरा ठेवायला
आ, नाही हा बकरू आपणच ठेवायचं अरे हे मांजराचं पुढचं वर्जन आहे बिबटे काला ठेवले तुम्ही वाघाचं संरक्षण
हा तुम्ही नुसता आपला रुबाब करायचा तिच्या आईला बघायचं नाही उचलून नाही लागायचं काय नाही पिंजरा
तिकडे गेला वाघ दीड तास व्हायला आलाय पण
हा रोज एक माणूस मारीन वाघ बहुतेक आता रोज एक नाही तर बघत राहा.
अरे आपण नसतो त्यावेळेस आलो तर त्यांनीच आपल्याला सापडली तरी असती का म्हातारी
हा रोज एक चार दिवसात चार
त्यांना ते आमचे संस्कार करायला ती म्हातारी इथं पाय काय ते घेऊन जा गेल्यावर तुम्ही जबाबदारी घेणार आहे का इथं त्या म्हातारीला नेल्यावर
अरुण
म्हातारी इथून येणार परत
त्या आधी अधिकाऱ्यांना इथं बोलवा सुट्टी असू नाही तर काय असू.
अरे ती म्हातारी नाही बाबा तुम्ही नीट उचलून बघा म्हातारी
अरे बाई आहे म्हातारी नाही बाई आहे. म्हातारी काय
अहो त्यांची आई आहे त्यांची आई आहे
नाही
पंचेचाळीस वय असणार
आणि ते ते वाघ इथून जर गेली ना सगळी तर परत दहा मिनिटात इथे येते तुम्ही
म्हातारी आहे का ती
म्हातारी इथं जाते
त्यांच्या हातात काय देणार
ऐ
हात नका लावू तुम्ही.
कुणी हात लावित नाही. ऐका, त्या अधिकाऱ्यांना आधी इथं बोलवा. सगळ्या जनतेचा रोष आहे, सगळ्या माणसांचा. तुम्ही त्यांना आधी इथं बोलवा या
अहो रोज मला एक सांगा नाही नाही का हो
अरे जनावर इथं आहे आता पण मी सांगतो, इथं जवळ आहे उसात म्हातारी तिथून इथून दहा मिनिटात तिथं नेली म्हातारी लगेच.
मुद्दाम नाही थांबलो
हा, मग त्यासाठी ते
ऐका
हा लगेच नेली.
एक मिनिट ऐका, आम्ही काही इथं मुद्दाम नाही थांबलो. जर इथून गेलो तर हे वाघ परत पाच दहा मिनिटात इथे येणार नाही अचानक येऊन जाणार
जाऊ द्या ते कशाला गाडी जाते पाय देऊ नका
आमच्या डोळ्यासमोर वाघाने व म्हातारी ओढून नेलेली आतमध्ये. काय मधी होती तिथून परत आतमध्ये ओढून नेली.
आमच्या समोर नेली ना हा, समोरासमोर वाघ घेऊन जाते वाघ
आता पण वाघ बाहेर निघाला होता.
आता पण वाघ बाहेर आहे.
मग आहे तिथं वाघ इथंच आहे इथे वाघ आहे इथं
आज वाघ येतच आहे ना अजून
आणि रोज एक घटना घडते ना रोज एक घटना हा?
नाही नाही म्हातारी नाही तो नाही विषय म्हातारी नाही म्हातारी नाही शाळेच्या आतमधले
म्हातारी नाही करतात काय वन खातं करतं काय हा?
नाही, त्यांची आई बुवा, म्हातारी आता ते चुकून
शाळेच्या आत वय असणार
म्हातारी म्हणून
आपले पैसे
रात्री त्यांनी पिंजरा ठेवला लावला सुद्धा नाही म्हटले उद्या लावा आणि बघ तुम्ही बघा आणि त्याच्यात तुम्ही आपलं ठेवा. असं कसं करायचं?
कोण साहेब आहेत?
कोण आहे साहेब कोण आहे साहेब
अहो, यांची उदासीनता आहे काम करण्याची उदासीनता आहे पार सगळं उदासीनता आहे
फॉरेस्ट विभाग आहे.
बांधल्यासारखं त्यांना सर्व करू द्या
आला पाहिजे वाघ बाहेर आता
यांना कळू द्या काय असतंय ते.
अहो, माणसं असताना अं, आतून परत अं, तिकडे नेली ना हं?
दोन वेळा वाघाने पळावलं तिकडे हा इथं नाही उभं राहिला आणि
इथं इथं उभं राहून अं, राखण करीत होती.
जरा आहे ना उलट अशात वाघ आला पाहिजे म्हणजे यांना कळल काय असतंय ते.
अरे आता इथं पुढे गेला तो वाघ हायची इथं आता आता तिच्या पुढे गेलाय.
आता वाघ पळाला नाही किती?
इथंच आहे वाघ.